ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे एक्केचाळीस, अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग। श्री गणेशाय नमः। हि एषा मम दैवी गुणमयी माया दुरत्यया अस्ति। ये माम एव प्रपद्यन्ते ते एतां मया तरन्ति। कारण अलौकिक व अद्भुत अशी ही माझी त्रिगुणात्मक मायाशक्ती पार करून हिच्या पलीकडे जाणे फार दुस्तर आहे. जे लोक पूर्ण शरणभावाने निरंतर माझी भक्ती करतात तेच या मायेला ओलांडून या संसार सागरातून तरून जातात. आता महदादी हे माझी माया उतरोनी या धनंजया मी होईजे आया कैसे निये। जिये ब्रह्मचळा ब्रह्माचळाचा आधाडा पहिलिया संकल्प जळाचा उभडा सवेची महाभूताचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचेनि वोघे चढत काळ कळनेचेनि वेगे प्रवृत्ती निवृत्तीची तुंगे तटे सांडी. जे गुणघनाचेनि वृष्टी भरे भरली मोहाचेनि महापुरे घेऊनी जात नगरे यमनियमांची. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत मत्सराचे वळसे पडत माझी प्रमादादी तळपत महामीन. जेथ प्रपंचाची वळणे कर्मा अकर्माची वोभाणे तरी तरताती वोसाणे सुखदुःखांची. रतीची या बेटा आदळती कामाची या लाटा जेथ जीव फेन संघटा सैंध दिसे. आता हे धनंजया, महत्तत्वादी ही माझी मायाशक्ती उतरून म्हणजे ओलांडून माझ्याशी एकरूप होणे साध्य कसे होईल? जी मायानदी निर्मळ अशा ब्रह्मरूपी पर्वताच्या आधाडा म्हणजे तु तुटलेल्या कड्यात असताना तिच्या ठाई पहिलिया म्हणजे मूळ संकल्परूपी जळाचा उभडा म्हणजे उगम झाला आणि त्यात पंचमहाभूतांचा साना म्हणजे लहानसा बुडबुडा आला. जी मायानदी सृष्टीच्या व जीवोत्पत्तीच्या विस्ताराने विस्ताराच्या ओघाने व कालगतीच्या वेगाने प्रवृत्ती म्हणजे कर्ममार्ग व निवृत्ती म्हणजे मोक्षमार्ग यांचे उंच काठ ओलांडून वाहत चालली आहे. जी सत्वादी गुणरूपी मेघांच्या वृष्टीमुळे मोहाच्या महापुराने भरून यमनियमरूपी नगरे वाहून नेत आहे. जी द्वेषाच्या आवर्ती म्हणजे भोवऱ्यांनी दाटलेली आहे. जी मत्सररूपी वळसे घेत वाहत आहे व जिच्यामध्ये उन्मत्तपणा, अहंकार इत्यादी प्रमादरूपी महामीन म्हणजे मोठाले मासे तळपत आहेत. जिच्यामध्ये प्रपंचरूपी वळणे आहेत, जिला कर्म अकर्मरूपी वोभाणे म्हणजे लाटांचे पूर येत आहेत आणि त्यावर सुखदुःखरूपी वोसाणे म्हणजे केर कचरा तरंगत आहे. रतीच्या बेटावर जिच्या कामरूपी लाटा आदळतात आणि जेथे जीव समुदायरूपी फेस संघटित झाल्यासारखा दिसत आहे.
अहंकाराची या चळिया वरी मदत्रयाची या उकळिया जेथ विषयोर्मीच्या आकळिलिया उल्लाळ घेती. उदयास्ताचे लोंढे पाडित जन्ममरणाचे चोंढे जेथ पांच भौतिक बुडबुडे होती जाती. संमोह विभ्रम मासे गिळिताती धैर्याची आविसे तेथ देभडे भोवते वळसे भोवत वळसे अज्ञानाचे. भ्रांतीचेनि खडुळे रेवले आस्थेचे अवघाळे रजोगुणाचेनि खळाले स्वर्गू गाजे. तमाचे धारसे वाड सत्वाचे स्थिरपण जाड किंबहुना हे दुवाड माया नदी. पै पुनरावृत्तीचेनि उभडे झळंबती सत्यलोकीचे हुडे घाये गडबडती धोंडे ब्रह्मगोळकांचे. जिच्यामध्ये अहंकाराच्या मोठाल्या धारा आहेत, ज्यावर विद्या, धन व सामर्थ्य या मदत्रयांच्या उकळ्या फुटत आहेत आणि ज्या नदीमध्ये विषयांच्या उर्मीच्या लाटा उसळत आहेत, जिच्यामध्ये उदय अस्तांचे लोंढे येत आहेत, जन्ममरणरूपी खळगे आहेत आणि जेथे पंचमहाभूतांपासून झालेले शरीररूपी बुडबुडे तयार होतात व लयाला जातात, जिच्यात संमोह म्हणजे अविवेकी आकर्षण व विभ्रम म्हणजे अशांती, अस्वस्थता व गोंधळ हेच कोणी मासे धैर्यरूपी आमिष गिळून टाकतात आणि जिच्यात अज्ञानाचे भोवरे वक्र गतीने फिरत असतात, जिच्यात भ्रांतीच्या गढूळपणाने गढूळपणाने आस्थेच्या म्हणजे मायेच्या म्हणजे आशेच्या गाळात प्राणी फसतात आणि रजोगुणाच्या खळखळाटाने स्वर्गप्राप्तीच्या गर्जना करतात, अशा या मायानदीत तमोगुणाची मोठी धार असते आणि सत्वगुणाचा स्थिरपणा गंभीर असतो. फार काय सांगावे, ही मायानदी द्वाड, खोडकर व घातक आहे. तिच्या पुनर्जन्मरूपी लाटा सत्यलोकाच्या बुरुजावर आदळतात आणि त्या लाटांच्या आघाताने ब्रह्मांडरूप धोंडे गडगडत जातात. तया पाणियाचेनी वाहिलेपणे अजुनी न घ्रिती वोभाणे ऐसा मायापूर हा कवणे तरिले तरिजेल का. येथ एक नवलावो जो जो किजे तरणो पावो तो तो अपावो होय ते एक. एक स्वयंबुद्धीच्या बाही रिगाले तयांची शुद्धीची नाही एक जाणीवेचे डोही गर्वेची गिळिले. एकी वेदत्रयाची या सांगडी घेतल्या अहंभावाची या धोंडी ते मदमीनाच्या तोंडी सगळेची गेले. एकी वयसेचे जाड बांधले मग मन्मथाची ये कासे लागले ते विषय मगरी सांडिले चघळून या.
त्या पाण्याच्या वेगाने आलेला पुराचा प्रवाह अजून ओसरत नाही. अरे, असा हा मायेचा महापूर ओलांडून ओलांडून जाणे कोणाला जमेल? या मायानदी संबंधाने एक मोठे नवल आहे. ही नदी पार करण्याकरिता जे जे म्हणून उपाय करावे ते सगळे अपायकारकच ठरतात. हे असे का होते ते ऐक. काही जण आपल्या बुद्धीच्या सामर्थ्यावर ही नदी पार करावी म्हणून या नदीत शिरले. ते कोठे गेले याचा पत्ताच नाही. कित्येक जणांना या नदीतील ज्ञानाच्या गर्वाच्या डोहाने गिळून टाकले. कित्येक जण तीन वेदरूपी सांगडी म्हणजे होडीच्या आश्रयाने नदी पार करण्यास निघाले, पण त्यांच्याबरोबर अहंभावाचे मोठाले धोंड धोंड धांडे भोवते. ते सगळे मदरूपी माशाच्या तोंडात गायब झाले. कित्येक जण तारुण्याच्या बलाने मदनाच्या कासे म्हणजे नादी लागले. त्यांना तर विषयरूपी मगळींनी मगरींनी चघळून टाकले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.